राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. सीमा शुल्क विभागाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या आर्थिक वर्षात सोन्याच्या तस्करीत बासष्ट टक्क्यांनी वाढ. लातूर येथील औसा तालुक्यात खासदार फंडामुळे एड्स बाधित मुले अडचणीत. लातूर येथे तीस हजार रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी वरिष्ठ लिपिकास तीन वर्षे शिक्षा. लातूर विभागीय मंडळ कक्षेतील माध्यमिक शालांत प्रमाणपत्राचे रविवारी विद्यार्थ्यांना होणार वाटप. चारा छावणीसाठी जाचक अध्यादेश, नारायण राणे यांना सिद्धेश्वर देवस्थानचे निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. देशामध्ये होणाऱ्या सोन्याच्या तस्करीत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. सीमा शुल्क विभागाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या आर्थिक वर्षात सोन्याच्या तस्करीत बासष्ट टक्क्यांनी वाढ झाली आहे. सोन्यावर लावण्यात येणाऱ्या आयात शुल्कातील वाढीमुळे तस्करीचे प्रमाण वाढत असल्याचे निरीक्षणही सीमा शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी नोंदविले आहे. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार दोन हजार चौदा ते पंधरा मध्ये देशभरात मिळून सुमारे एक हजार एकशे एकोणीस कोटी रुपयांचे सोने जप्त करण्यात आले. दोन हजार तेरा ते चौदा मध्ये तस्करीच्या माध्यमातून देशात आणण्यात आलेले सहाशे ब्याण्णव कोटी रुपयांचे सोने जप्त करण्यात आले होते, तर दोन हजार बारा ते दोन हजार तेरा मध्ये नव्याण्णव कोटी रुपयांचे सोने पकडले गेले. चालू खात्यातील तूट वाढल्याने कारण पुढे करीत तत्कालीन युपीए सरकारने सोन्यावरील आयात शुल्कात वाढ केली होती. ही आयात शुल्कातील वाढ दहा टक्के इतकी होती. नुकतीच देशातील चीफ कमिशनर आणि director general on custom and central excise department अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यामध्ये सोन्याच्या तस्करीची आकडेवारी जाहीर झाली. औसा तालुक्यातील आसेगाव एड्स बाधित मुलांसाठी सेवालय नावाचा उपक्रम चालतो. यात या मुलांच्या निवासाची सुविधा आहे. या मुलांचा औषधोपचार आणि संगोपन संस्थेमार्फत केले जाते. पत्रकार रवी बापटले हा सगळा संसार सांभाळतात. या संस्थेबाबत कायम कसले ना कसले वाद उपस्थित करून अडचण केली जाते. आधी सेवालय पाडण्याचा प्रयत्न झाला, नंतर जाळण्याचा प्रयत्न झाला. या संस्थेतल्या मुलांना गावातली शाळा दाखल करून घ्यायला तयार नव्हती. नंतर पाण्याची अडचण केली गेली. पुढे जागेचा वाद उभा केला गेला. आता या संस्थेतील तीन खासदारांकडून मिळालेला निधी गावाला द्यावा असा आग्रह ग्रामपंचायत पदाधिकारी करीत आहेत. यामुळे रवी बापटले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. सेवालयाला आजवर डॉक्टर जे एम वाघमारे, रुपाताई पाटील आणि रवींद्र गायकवाड यांच्या खासदार फंडातून निधी मिळाला. अलीकडे रवींद्र गायकवाड यांनी पंधरा लाख दिले. हा निधी सेवालयाने ग्रामपंचायतीला द्यावा असं ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे. सेवालय सुरू झाल्यापासून असे निधी गावाला मिळत नाहीत, सेवालयाच्याच पदरात पडतात अशी तक्रार आहे. तीस हजार रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी आरोग्य खात्याचे वरिष्ठ लिपिक आशिष माधवराव कोरे यांना अतिरिक्त सत्र न्यायालय लातूर यांनी तीन वर्षाची शिक्षा व चार हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आरोग्य खाते आरोग्य सेवेचे वरिष्ठ लिपिक आशिष कोरे वर्ग तीन यांनी तक्रारदार यांच्याकडून तीस हजार रुपयाची लाच स्वीकारल्याप्रकरणी गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. या प्रकरणी अतिरिक्त सत्र न्यायालय लातूर पी के शर्मा यांनी सव्वीस ऑगस्ट रोजी आशिष कोरे यांना कलम सात प्रमाणे तीन वर्षाची शिक्षा व दोन हजार रुपये दंड, दोन्ही शिक्षा एकाच वेळी भोगावी अशी शिक्षा, तीन वर्षे शिक्षा व दोन हजार रुपये दंड व दोन हजार रुपये दंड या दोन्ही शिक्षा एकाच वेळी भोगावी अशी शिक्षा सुनावली आहे. हा खटला चालविण्यास सरकार पक्षातर्फे सरकारी वकील तापडिया यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक सरकारी वकील टी एस भोसले यांनी काम पाहिले. तसेच साक्षीदार यांना पोलीस उपअधीक्षक एस एस शेटकार व पोलीस हेड कॉन्स्टेबल मलवाडे यांनी मार्गदर्शन केले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लातूर विभागीय मंडळ कक्षेतील माध्यमिक शालांत प्रमाणपत्र जुलै ऑगस्टच्या परीक्षेतील विद्यार्थ्यांची गुणपत्रिका व इतर साहित्य वाटप एकतीस ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. मंडळ कार्यालय लातूर, पीपल्स हायस्कूल नांदेड, जिल्हा परिषद मुलींची शाळा उस्मानाबाद येथे सदर साहित्य वितरित होणार आहे. नांदेड, लातूर व उस्मानाबाद जिल्ह्यातील माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापकांनी सदर ठिकाणावरून साहित्य घेऊन जाण्याचे आवाहन विभागीय सचिवांनी केले आहे.
लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीने दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंधरा पासून शेतकऱ्यांचे पशुधन सांभाळण्यासाठी चारा छावणी सुरू करण्यात आली आहे. या छावणीत सध्या दोनशे सत्तावीस जनावरे आहेत. छावणीचे उद्घाटन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते व विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या चारा छावणीस केवळ नियमावर बोट ठेवून जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली नाही. चारा छावणीसाठी राज्य सरकारने काढलेला अध्यादेश जाचक आहे. या अध्यादेशानुसार चारा छावणी सुरू करणे शक्यच नाही. याकडे लक्ष वेधणारे निवेदन श्री सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष विक्रम गोजमगुंडे यांनी गुरुवारी राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांना दिली. यावेळी आमदार अमित देशमुख हे उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. उच्च शिक्षण गोलमेज परिषद, पायाभूत सुविधा, शिक्षक संख्या यावर श्वेतपत्रिका काढण्याची राज्यपालांची विद्यापीठांना सूचना. घरातच गणेशोत्सव साजरे करण्यात यावे कारण इतके भूखंड मुंबईत राहिले नाही, हायकोर्टाचे मत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते उद्या राष्ट्रपती भवनात राष्ट्रीय क्रीडा पुरस्काराचे वितरण होणार. मुंबईत होणाऱ्या बीसीसीआयच्या कार्यकारिणीच्या बैठकीत श्रीनिवासन यांच्या उपस्थितीला काही सदस्यांनी केला विरोध. कोळसा घोटाळा प्रकरणात माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना समन्स पाठवण्याच्या मधू कोडा यांच्या मागणीच्या याचिकेवर दोन सप्टेंबरला होणार सुनावणी. हवामान अंदाज आज चोवीस अंश सेल्सिअस ते सव्वीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सत्तावीस अंश सेल्सिअस ते एकोणतीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार, समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. भास्कर पाटील. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. सीमा शुल्क विभागाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या आर्थिक वर्षात सोन्याच्या तस्करीत बासष्ट टक्क्यांनी वाढ. लातूर येथील औसा तालुक्यात खासदार फंडामुळे एड्स बाधित मुले अडचणीत. लातूर येथे तीस हजार रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी वरिष्ठ लिपिकास तीन वर्षे शिक्षा. लातूर विभागीय मंडळ कक्षेतील माध्यमिक शालांत प्रमाणपत्राचे रविवारी विद्यार्थ्यांना होणार वाटप. चारा छावणीसाठी जाचक अध्यादेश, नारायण राणे यांना सिद्धेश्वर देवस्थानचे निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.